बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण देशात एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये स्पेशली जेव्हापासनं तिथे एक संतोष देशमुखांचा खून झाला आणि त्यातल्या त्यात तो बी जे पीचा माणूस होता आणि त्या बी जे पीचा माणूस असताना आज तिथे ज्या पद्धतीचं एक वाल्मिक कराड नावाच्या गुंडांच्या थ्रू ते सर्व झालं, तो जेलमध्ये आणि त्याच्यामधलं धनंजय मुंडे हे मात्र आज ज्यांच्या त्यांना राजीनामा आणि हा सर्व प्रकार ऐकून असं वाटायला लागलं की, आणि एका व्हिडिओमध्ये आहे सुद्धा की याच्यामध्ये आता कधी कधी काही गोष्टी बी जे पीच्या गुंडागर्दीमध्ये मोठा एक हे असल्याचं त्याच्यामध्ये त्यांना जाणवत आहे. ऐकायला फार विचित्र वाटतंय, पण असं व्हायला नको. कारण असं आहे की ज्या पद्धतीने आपण वागतो, समाजात वागतो आणि आपली सत्ता राखण्यासाठी किंवा सत्तेत राहण्यासारखी जे क्राईम्स करतो आपण, तर ठीक आहे, सत्यात राहणं काही इश्यू नाही आहे, पण सत्तेमुळे सत्तेचा मिसयूज करणं आणि जास्तीत जास्त आपले स्वतःच्या कोणाच्या तरी अंगावर उरावर बसणं, हे अशा पद्धतीचं वेगवेगळ्या पक्षांना संपवणं, ह्या हा जो पूर्ण प्रकार झालेला आहे तो कुणाला न आवडणार आहे. आज जरी जनता तुमच्याकडे आहे, पण जो तुमचा लीडर ज्याला निवडून देतात तो जर उद्या बिकामी निघाला तर काय करणार? आणि आज या राहुल गांधीची जी सभा झाली गुजरातमधली, ती अत्यंत भावपूर्ण होती. अनेक लोकांना त्याचे सिग्नल्स मिळाले, लोकांना कळायला लागलं की आपल्या याच्यामध्ये अनेक स्लीपर सेल्स आहेत ना, आपल्या आजूबाजूला सर्वच्या सर्व लपलेले आहेत. म्हणजे बी जे पीची सर्वच्या सर्व राजनीती म्हणजे तुमच्या आतमध्ये घुसायचं आणि सर्व त्याच्यातले भेद घ्यायचे. ज्या पद्धतीने बी एस पी संपली, काही नाही. आज बी एस पी म्हणाले की मी तुम्हाला धोका देणार नाही. कशाचा धोका? यांनी तर तुम्हाला फार बर्बाद करून टाकलं बी जे पीने. आणि जी बी जे पीची सत्ता यू पीमध्ये आहे ती ती केवळ आणि केवळ मायावतीमुळे झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या लोकांमधले जे काही विकनेसेस असतील, ठीक आहे, काही पैसा काही लोकांचा विकनेस असेल, अजून कोणते विकनेसेस असतील, या सर्वांसाठी एक हे आहे. परंतु इथपर्यंत पूर्ण समाजाला वेठीवर ठेवून सर्व आपला स्वार्थ साधायचा हे बरोबर नाही. बाबासाहेबांनी आयुष्यभर जे काही केलं त्याचं फक्त बाबासाहेबांचं नावही घ्यायला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. अशा पद्धतीच्या सर्व या घटना जिकडे तिकडे पाहताना फार वाईट वाटतंय की कसं काय होईल. तिकडे अमेरिका सातत्यानं बी जे पीची आणि त्याची वाट लावलेली आहे, वाटेल त्या पद्धतीने अपमान करतायत. जे अनेक लोक इकडे नरेंद्र मोदी अमेरिकेतून परत आल्याबरोबर दुसरी पुन्हा एक पुन्हा एक गँग आलेली आहे, पुन्हा परत आलेलं आहे इलिगल इमिग्रंट्स, आणि हा प्रकार सातत्यानं सुरू आहे. परंतु ज्या सन्मानानं ठीक आहे ते गेले तिथे, तो त्यावेळेचा इश्यू होता आणि त्यांनाही ती गरज होती काही लोकांना, परंतु ते एवढे वर्ष राहिलेले, आज त्यांचं भविष्य काय, त्यांचे पोरं हे ते सर्व अनेक बाबीला हे केले. आणि एवढं मोठं मार्केट आज जगातलं, एवढ्या मोठ्या चायनाच्या नंतर इंडियाचं एवढं मोठं मार्केट असताना सुद्धा आपण कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवतो, त्या डोनाल्ड ट्रम्पच्या अमेरिका काय असेल ते, परंतु एवढी लाचारी पत्करण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्याच्यामुळे तुमचा स्वाभिमान हा नावाचा प्रकारच पूर्णपणे नाहीसा झालेला दिसतो भारतातनं. त्यातल्या त्यात एक बरं आहे की आंबेडकर माणसं कमीत कमी बुद्धाला आणि बाबासाहेबाला मानणारा वर्ग मात्र थोडासा वेगळा आहे त्यांच्यापेक्षा, थोडासा लांब आहे. मुस्लिम त्यांच्यापासून वेगळे आहेत, ख्रिश्चन्स वेगळे आहेत. म्हणजे हा सर्व जो प्रकार आहे त्याच्यामुळे फार विचित्रपणा आपल्याला दिसते आहे. आज पुन्हा आज जे नरेंद्र मोदी जे फसलेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त असं असं म्हणतात की बाबा युनायटेड नेशनचा एड्सचा जो प्रकार पैसा होता तो सर्वच्या सर्व कशा पद्धतीने त्यांनी मिसयूज केला आणि काय काय केलं, त्याच्यामुळे ते सातत्यानं त्यांच्या पायावरती लोटांगण घालत असतात. परंतु मला असं वाटते की येणाऱ्या दिवसात ते भीतीचं वातावरण जर सातत्यानं निर्माण झालं तर त्यांच्या ई व्ही एम वगैरे फार लंब्या होऊन जातील. समजा जर तसं झालं तर फार विचित्रपणा होईल. परंतु काही असो, चीफ जस्टिसनी यावेळेस एक नोटीस पाठवून त्यांना सांगितलं की धारावीमध्ये ज्या पद्धतीचा तो पूर्ण टेंडरिंगचा प्रकार घडला आणि एवढ्या कमी टेंडरमध्ये याला अडाणीला सर्व काही दिलं, त्याच्यामुळे निश्चितच हा सर्वात मोठा धोका झालेला आहे. त्याच्यामुळे नोटीस झालेली आहे. अनेक गोष्टी, काही गोष्टी त्यांना फेवरेबल आहेत, काही नाही आहेत. परंतु ई व्ही एमच्या बाबतीत अजूनही सुप्रीम कोर्ट सक्त नसल्यामुळे काळजी वाटते. तर चला बंधू, आज आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आजचा सोमवार आणि आज पुन्हा भाजपाच्या विजयासाठी आर एस एसचा नवा प्लान. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज सर्व जे मध्ये मध्ये नाटकं सुरू असतात त्यांचे, मोदीला हटवणं वगैरे काय नाही, त्यांची मजबुरी आहे आणि मोदीला कॉम्पिटंट कोणीच नाही आहे. कारण या एवढ्या लेवलमध्ये गडकरी काम करू शकत नाही आणि कोणीच नाही. तर एवढी हिंमत फक्त मोदीमध्येच आहे, शहामध्ये आहे. कारण आर एस एसने अशाच लोकांना त्यांनी ट्रेन केले म्हणून ते एवढ्या वर्षापर्यंत ते हे करू शकले. आता त्यांचा डोळा बिहार इथल्या इलेक्शनवरती आहे, संपूर्ण यंत्रणा बिहारकडे गेलेली आहे, वाटेल त्या पद्धतीने हे करतायत. बिहारचेही हाल तसेच होणार आहे. आता ज्यावेळेस ते काय करतील आणि संघासोबत किती त्यांची हे राहील हा आता वेळ सांगेल. त्यांच्या लोकांनी सर्व सांगितलं की आमच्या जेवढ्या काही संघटना आहेत त्या सर्व एकत्रित आम्ही त्याची मीटिंग घेऊन आम्ही संपूर्ण बिहारमध्ये आम्ही त्याला कब्जा करू. त्याच्यानंतर मग वेस्ट बेंगाल आहे, बघू आता काय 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 करतायत. एक पुन्हा त्याच्या शेजारची बातमी आहे, लव जिहाद विरोध विरोधी विधेयक अधिवेशनामध्ये सादर करणार फडणवीस सरकार. लव जिल्हा जिहाद कायदा, पुन्हा हिंदू मुस्लिमाचा नाटक सुरू करतील ते आणि लोकांना त्याच्यातच ते गुंतवून ठेवतील. महिन्याभरात जलसाठ्याचा बारा टक्क्याची घट झालेली आहे. अमरावती याच्यात तसंही फार पाण्याची तिथे किल्लत आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर वॉटर कम लेवल कमी झाली तर ते निश्चितच उन्हाळ्याच्या एंडमध्ये फार त्यांना त्रास होण्याची शक्यता दिसते. देशातील मुक्त विद्यापीठांचा महासंघ स्थापन करणारे नाशिकमधले मुक्त विद्यापीठ आहे, तिथे महात्मा आपला तिथे Y C M O Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठ अत्यंत तेही एका आर एस एच्या याच्यामध्ये आलेले आहेत. आमचंसुद्धा एक मोठं कॉलेज होतं, परंतु त्यांनी त्या सर्वच्या सर्व कॉलेजेस बंद केले. त्यांना यू जी सीच्या आता काही ग्रँट्स मिळत नाही, बाकीच्या नाही, परंतु त्यांच्यात जे पोरांना जे आपले अकरावी बारावी नववी दहावीतले पोरं होते जे शिक्षणापासून वंचित होते त्या सर्व लोकांना एक चांगली संधी होती आणि त्या संधीमुळे अनेक लोक ग्रॅज्युएट झाले. इव्हन आमच्या कॉलेज आमच्या कॉलेजमधनं शेकडो पोरांना आम्ही त्याच्यामधनं ग्रॅज्युएट केलं. त्याच्यामुळं लोकांना असं वाटलं तरी सर्वांना की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ग्रॅज्युएट होत असतील तर ते निश्चितच त्याला त्याच्यामुळं त्यांनी हे केले आणि त्यांना एज्युकेशन नको आहे या नवीन सरकारला, त्याच्यामध्ये ते नर्वस आहेत आणि नाही तर काही असं बंद करण्याचे त्यांना तर काहीच कारण नव्हतं. आज पुन्हा त्याच्या खाली आपण बघूया, भर दिवसा पत्रकारांची निर्घृण निर्घृण हत्या झालेली आहे, लखनौची बाब आहे. त्याच्यात बाजूला वयाच्या प्रत्येक गट्ट टप्प्यात आपण आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. डॉक्टर मा माधुरी बारसाळे एक एका कार्यक्रमात प्रबुद्ध विहार पारडी भांडेवरी इथे डॉक्टर माधुरी बारसाळे ह्या बोलत होत्या. तिथे आमचे बरेच लोक, दैनिक बहुजन स्वरूपची टीमसुद्धा तिथे होती आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केले त्यांनी. आज वाल्मिक कराड हा घरगडी होता, सुरेश घस यांचं म्हणणं आहे. त्यांच्यातला जो आरोपी होता त्यांनी ते सर्वच्या सर्व सांगितलं की गोपीनाथ मुंडेकडे ज्यावेळेस त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला त्याच्यात त्या त्याच्या पायाला कराडला वाल्मिक कराडला पायाला गोळी लागली आणि त्यांनी सांगितलं की मी तुमच्यासाठी एवढं काही केलं. आता मग त्याच्यानंतर मग ते त्याच्या अत्यंत जवळ गेले आणि त्या फॅमिलीच्या एकदम जवळ गेले आणि आज सध्याचं जी स्थिती आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. दोन दिवसात एक हजारापेक्षा जास्त नागरिक ठार झालेले आहे. सिरियामध्ये दोन गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मारहाणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तब्बल हजार लोक मरण्याची बातमी आहे.
अभियांत्रिकी प्राचार्यपदा स्वायत्ता अस्वायत्तता घोळ, जाती जाती जमातीच्या डावलण्याचा महायुती सरकारची खेळी. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की तसंही हे सरकार तर काही तुमच्या उपयोगाचं नाही आहे आणि मेरिट तर मेरिटही येऊ देणार नाही तुम्हाला आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. आता ते अनेक दिवसापासून तेच सुरू आहे, पुन्हा आता त्याला कंटिन्युटी राहील. आज पान दोन वरचं टायटल आहे, इतरांच्या चुका पाहून शहाणपणाने शिक शहाणपणाने शिकणे अधिक चांगले. लोकांच्या चुका पाहायच्या आणि त्याच्यानंतर आपण काय अशा चुका करू नये अशा पद्धतीच्या ज्याच्यातनं शिक्षण हे राहील. जागतिक महिला दिन दिन कोण कोणी साजरा केला त्याच्यातला सर्व संदर्भ, त्याच्यातनं कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय झालं या सर्वच्या सर्व असणारा आजचा आमचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. स्त्रीमुक्तीची पन्नास वर्ष झाली त्याच्या संबंधात सुजाता लोखंडे हा हिचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या युनोमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून त्यांनी घोषित केलं, तेव्हापासून त्यांच्या काय काय सुधारणा झाल्या त्याच्यावरती आलेख देणारा हा लेख तिचा अत्यंत महत्त्वाचा आहे. सावित्रीबाई फुलेचे कार्य समस्त मानवजातीला भूषणासह भूषणावह आहे असं प्रतिपादन श्याम ठाणेदार पुणे पुणे यांनी केलेले आहे. ते सातत्यानं लिहित असतात आणि सावित्रीबाई फुलेचं कार्यच मोठं होतं, त्याच्यामुळे काही सांगायचं हे नाही आहे. कुत्र्याचे नाव शंभू आपल्या विधानसभेमध्ये त्याच्यावरनं फार मोठी गदारोळ आली आणि त्यांनी सांगितलं की आता बोलताना शिवसेना श्रेष्ठ नेते व आमदार ॲडव्होकेट आणि अनिस परब यांनी सत्ताधारी पक्षाकडे बोट दाखवीत दाखवली. त्यांच्यापैकी एकाने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरनं जो हे गोंधळ झाला तिथे तो अत्यंत बेकार होता. आज आमचे मित्र नागेश चौधरी यांचा हा लेख आज असतोच दर सोमवारी. जात कल्पनेचे बळ आणि बळ आणि बळ्या बळी, त्याचे बळ किती आहे जातीचं आणि त्याच्या त्याच्यामुळे केलेल्या बळ बळी किती किती लोकांच्या बळी घेतलेल्या आहे त्याच्यावरती आधारित हा लेख. जात ही शारीरिक नाही, कारण जेव्हा सांगण्यात येते किंवा ते विचारण्यात येते तेव्हाच कळते. समोरील व्यक्तीचे शरीर, रंग, रूप, उंची, जाडी याच्यावरती दृष्ट दृष्ट आहे, पण जात अदृश्य आहे आणि त्याचा जो वापर ज्या पद्धतीने करतात, ठीक आहे, चाललंय आता जेवढे वर्ष चालले अजून किती वर्ष करणार आहोत आपण जातीचं राजकारण. पान तीन वरचं आजचं आजचं टायटल आहे मूल्याची सज्ज अस मूल्यांनी सज्ज असलेले जीवनच खरे समाधान देणारे आहे. अत्यंत बरोबर आहे. आज महिलांनी स्वतःचा न्याय देण्यासाठी स्वतः पुढे येणे गरजेचे आहे. डॉक्टर विशाखा मेश्राम म्युच्युअल फंड सल्लागार आहेत त्या, त्यांनी त्यांचं प्रतिपादन. आज त्याच्या शेजारी संघीयाच्या खोरडेपणाची झाडाझडती, त्याच्यावरती पुरुषोत्तम भिसीकर यांचा हा लेख आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे किती खालच्या लेवलला आणि कुठल्या लेवलला ते काम करत असते हे सर्वांनी माहीत आहे. आज संपूर्ण पेशवाईच्या काळामध्ये किती ते सक्रिय होते आणि त्यांनी काय हालत आपली खराब करून ठेवलेली होती. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही सातत्यानं त्याच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे की त्यांच्या प्रक्रिया काय काय आहेत. सध्या आपणच त्यांच्यावर हिट लिस्टवरती आहोत, कारण ज्या ज्या लोकांच्याबद्दल बोलतात त्यांना त्यांना ते काहीच करत नाही, परंतु जे हे असतात गुप्त त्यांच्याचवरती सर्वात जास्त त्यांचे हल्ले होत असतात. आज ठेच अभि अभितायन याच्यावरती ॲडव्होकेट आनंद खेळकर यांचा हा की जोपर्यंत तुम्हाला ठेच लागत नाही तोपर्यंत तुम्हाला शिका शिकताही येत नाही. छावा चित्रपटाची छाया सायप्पा शिवाय अधुरी, आज त्याच्यावरती छत्रपती संभाजी महाराजात वरती एक चित्रपट आहे छावा म्हणून, आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा की ज्यावेळेस त्यांची त्यांचा मर्डर झाला, बारीक बारीक तुकडे करण्यात आले, त्यावेळेस संभाजी महाराजाचे शारीरिक तुकडे तुकडे जोडून त्यांचा दाह दाह संस्कार करणारा बुडू बुट्टूचा गोविंद गोपा व गणपत महार गायकवाड कुठे दिसत नाही की ज्यांनी एवढ्या सर्व क्रूरतेने त्यांची हत्या झाली हत्या झाली आणि त्याच्यावरती तो आधारित धम्मपाल देशप्रतार यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. महाड मुक्ती क्रांतीचा आरंभ आरंभ बिंदू सुधीर शंभरकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आमच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटला जो काही कलांटली देण्यात आलं किंवा ज्यांना तेव्हापासूनच बाबासाहेब महा प्रसिद्ध झाले आणि सर्व लोकांना कळायला लागलं त्यांचं मोठं मोठेपण, त्याच्यावरती आधारित हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे शंभू शंभरकर यांचा आणि वाचनीय आहे. आज पान चार वरती बघूया. नागरिकांच्या हितासाठी जनकल्याण यात्रा, भैयासाहेब बेहरे, गोंदियाची बातमी आहे. एक बेहरे तिथे डेप्टी आर डी सी आहेत, रेसिडेन्शियल डेप्टी कलेक्टर, आणि त्या तिथूनच निघाली. कलेक्टरनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांची सभा निघाली आहे. पंधरा दिवस ते राहणार आहेत. वेगवेगळ्या योजनाबद्दल लोकांना माहिती देणं हे त्यांचं काम आहे. कन्हान कांद्रीमध्ये महाबोधी महा महाबोधी महाविहाराकरिता आंदोलन अनेक ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण भारतभर त्याचे आंदोलन, जगात सर्वीकडे आंदोलनं सुरू आहेत. आणि त्यांना सांगितलं की बुद्धभूमी आता जी गयाची त्याच्यामधनं ब्राह्मणांचा अस्तित्व कमी झालं पाहिजे. बुद्धानुसर्ती मैत्री बुद्ध विहार येथे बुद्धमूर्ती स्थापन करण्यात आली आहे. अमरावतीची बातमी आहे. अनेक ठिकाणी विविध संघटनातर्फे महिला दिवस साजरा झालेला आहे. त्यात प्रामुख्यानं N I T garden, Manish Nagar, Sharda महिला बचत गट स्टॉल, प्राध्यापक संगीता टेकडे टेक टेकडे यांचा सत्कार, धम्मरत्न बुद्ध विहार मिलिंद नगर, ज्येष्ठ नागरिक मंडळ रघुजीनगर, महाराष्ट्र सदन, त्याच्यानंतर कोराडी येथे भव्य motor motor rally motorcycle rally, एवढे सर्व कार्यक्रम सर्वीकडे झालेले आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोज समान रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही पेपरला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि भेटूया आपण उद्या. जय भीम.